मोटर वाहन कायद्यांतर्गत शहरात मंगळवारी शहाऐंशी केसेस दाखल करण्यात आल्या आहेत. C C T V camera, mobile tracking आणि एका ट्रॅफिक पोलिसाच्या माध्यमातून मंगळवारी दिवसभरात शहाऐंशी ई चलनाची दंडात्मक कारवाई करण्यात आली. मोबाईल टॉकिंगच्या एकोणपन्नास, ट्रिपल सीट पस्तीस, डेंजर हेड एक, फ्रंट सीट एक अशा विविध केसेसचा समावेश आहे. वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, रिक्षा चालवताना चालकांकडे गणवेशाचा अभाव, फॅन्सी नंबर प्लेट, बुलेट सायलेन्सरमध्ये फेरफार, कर्णकर्कश हॉर्न वाजवणे अशा बेशिस्त वाहन चालकांना सीसीटीव्हीच्या कॅमेरानं ई चलनाद्वारे कारवाईचा दणका दिला. शहाऐंशी ई चलनासह इतर कलमान्वये दोनशे चौऱ्याऐंशी केसेस वाहतूक शाखेनं दाखल करीत सुमारे पावणे पाच लाखांचा दंड वसूल केला आहे. दिवसभरात एकूण पाचशे तीस केसेस नोंदवण्यात आल्याची माहिती उत्तर विभागीय वाहतूक शाखेनं दिली आहे.